खरंच होर्डिंग सोशल मीडिया असताना होर्डिंगची गरज आहे का?
अक्षरशः निरपराध ज्याला आपण म्हणू अशा लोकांचा त्याच्यामध्ये जीव गेलेला आहे. आणि कसं होतं की
आज बघा ना, होर्डिंग, तुम्हाला वाटलं होतं होर्डिंग एवढे कोणाचे जीव घेऊ शकतील, एवढा मोठा दुर्दैवी हादसा होऊ शकेल?
ॲडव्हर्टाईज इतके हॅमरिंग झालेले आहेत की जो तो येतो उठसो ॲडव्हर्टाईज करतो. म्हणजे ते राजकीय पक्षाच्या असतील, काही प्रॉडक्ट्सच्या असतील.
मोठं होर्डिंग कुठे असायला पाहिजे? आता पेट्रोल पंप पेट्रोल पंप असल्यामुळे ते लवकर शो सोडवू शकले नाही, कारण कटर आणू शकत.
की एक माणूस जेव्हा मरतो त्याच्यासोबत त्याच्या कुटुंबातले पाच सहा जणं हे वेठीस धरले जातात किंवा त्यांचं पूर्ण लाईफ पुढचं बदलून जाते.
नुकतंच घाटकोपरला जे होर्डिंग पडलं ते खरंच वाईट होतं.
हां हां हां.
म्हणजे ती घटना जेव्हा घडली तेव्हा अनेक जणांचे मृत्यू झाले वगैरे. सो खरंच होर्डिंग सोशल मीडिया असताना होर्डिंगची गरज आहे का?
नाही, होर्डिंग कसं आहे, होर्डिंग असावेत, पण ते त्या पूर्ण सिक्युरिटी आणि त्याची सगळ्या काळजी घेऊन आणि मुळात म्हणजे त्याची साईज घेऊन ते असावे. आणि म्हणजे लहानपण म्हणजे लहानपणी किंवा कॉलेजच्या टायमाला कधी कधी आम्ही बॅनर लावायचो, काय कशाचे तरी असायचे, कोणतरी सांगायचं किंवा आमचे जे कॉलेजच्या ॲक्टिव्हिटी असायचे त्याचे बॅनर असायचे. तर मग काय होती सिस्टीम माहिती आहे का, की ते बॅनर जेव्हा आम्ही ते लावायचो त्या बॅनरमध्ये ना असे होल करायचो, असे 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 म्हणजे होल, जसं मी जसा वारा आला आहे तर त्या होलमधून तसा तो जास्तीत जास्त तो पास झाला पाहिजे ॲक्च्युली. तर तसं एक सिस्टम होतं. मग आणि होर्डिंगची साईज जी आहे ती जर क कमी ठेवली आणि त्याला जर सिस्टमॅटिक होल सिस्टीम जर केलं तर तो वारा जो आहे तो काही बऱ्याच प्रमाणात हा निघून जाईल त्याच्यामधून. असं पण एक करायला पाहिजे. कारण होर्डिंग आता इतकं लोकांना ते हॅमरिंग झालं आहे, ॲडव्हर्टाईज इतके हॅमरिंग झालेले आहेत की जो तो येतो उठसो ॲडव्हर्टाईज करतो. म्हणजे ते राजकीय पक्षाच्या असतील, काही प्रॉडक्ट्सच्या असतील, सिनेमाच्या असतील, वेबसिरीजच्या असतील. मुंबईसारख्या शहरामध्ये जागोजागी अत्यंत मोठ्या प्रमाणात होर्डिंग्ज लावलेले जातात. त्याच्या इथलं तर बेसिकली एक कारण त्याचं असं आहे की छोटंसं असं आहे की जाता येता ते दिसतं असं, तर जाता येता ते दिसतं, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात ते नजरेत भरतं ज्याला आपण म्हणू, तर असं आहे. पण त्याची काळजी घेऊनच ते करायला पाहिजे, अदरवाईज ते करू नये असं मला वाटतं. कारण आता जे ॲक्सिडेंट झाला तो फारच विचित्र होता आणि अक्षरशः निरपराध ज्याला आपण म्हणू अशा लोकांचा त्याच्यामध्ये जीव गेलेला आहे. आणि कसं होतं की आपल्याला माहिती आहे की एक माणूस जेव्हा मरतो त्याच्यासोबत त्याच्या कुटुंबातले पाच सहा जणं हे वेठीस धरले जातात किंवा त्यांचं पूर्ण लाईफ पुढचं बदलून जाते. सरकारने कितीही मदत केली किंवा काहीही केलं तरी तो जो माणूस आहे गेलेला तो आपण परत नाही आणू शकत. त्यामुळे माझी विनंती आहे सर्व ॲडव्हर्टाईज एजन्सीला की त्याच हिशोबात राहून तुम्ही काम करायला पाहिजे. जे साईज दिलेली आहे किंवा त्याचं किती खोल तो खड्डा खणून ते पक्कं असलं पाहिजे किंवा अशा पद्धतीचं म्हणजे. आणि मी तर म्हणतो की इतके मोठे मोठे पिलर्स आणि हे सगळे हे लावण्यापेक्षा तात्पुरते काहीतरी केले तर ते बरं पडेल. आणि आणखीन काय आहे की होर्डिंग्सचं म्हणजे आपल्या इकडे राजकीय पक्षांचे पण खूप होर्डिंग्स लागतात किंवा कोणाच्या नेत्याचं तुमचा ब बड्डे असतो तर आम्ही तर तिकडे तर गावाकडे तर इतकी बिकट परिस्थिती आहे की ज्या दिशादर्शक जे बोर्ड आहेत जे अत्यंत आवश्यक आहे लोकांना, आता इथून इकडे जायचं बा, इकडून इकडे जायचं, तर तर ते जे होर्डिंग्ज आहेत तर त्याच्यावरती हे लोकं बॅनर लावतात. आणि माझं म्हणणं असं आहे की तुम्ही तुमचा नेता आहे तर तुम्ही तो येत असेल किंवा त्यांचा बड्डे असेल, वाढदिवस असेल तर ते तुम्ही लावा, पण हां मग नाही नाही तसं नाही, तुम्ही लावा पण ते दुसऱ्या दिवशीच काढून घ्या.
तर मंदिरात ठेवा पाहिजे तर.
म्हणजे काय होते की दुसऱ्या दिवशी तुम्ही काढून घेतलं ना की ते सगळ्यांना म्हणजे आपलं शहर पण स्वच्छ राहतं. होतं काय प्रॉब्लेम, उत्साहात ते सगळे लावून टाकतात कार्यकर्ते आणि मग ते वाढदिवस होतो, पुढच्या वाढदिवसापर्यंत तो नेता असा आडवा तिडवा होतो, म्हणजे आपलाच नेता असा आडवा पाहायचा, उभा पाहायचा, उलटा पाहायचा, तर हे जरा बरोबर नाही ना. म्हणजे आपल्याच नेत्याचा आपण अपमान करतोय का? तर माझ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की होर्डिंग लावा पण दुसऱ्या दिवशी त्यांचा बड्डे झाला की ते काढून टाका, तर तुम्ही काढा. आता काय होऊन राहिलं की एक महानगरपालिकेची अख्खी शक्ती त्याच्यामागं एक लागून राहिलेली आहे की हे जे काही लावलेले होर्डिंग ते महानगरपालिकेची एक गाडी येते, मग ते खडखड खडखड ते काढते, तर तो सगळा असा अपयोग आहे ॲक्च्युली. तर आपल्या नेत्याबद्दल खरोखर प्रेम असेल तर तुम्ही लावलेलं होर्डिंग तुम्ही स्वतःच काढा.
प्रश्न विचारेन, नुकतंच घाटकोपरमध्ये जी घटना घडली ती खरंच खूप दुर्दैवी होती आणि वाईट होती. त्या घटनेला कोण जबाबदार काय काहीच कळत नाहीये, कारण की सध्या सगळं उद्ध्वस्त झाल्यासारखं झालंय. ते फॅमिलीची जी मंडळी तिकडे होती ते खरंच थोडेसे संतापजनक झालेत. सगळ्यांनाच राग आला त्या गोष्टीचा, स्पेशली होर्डिंगचा. तो होर्डिंग असावेत की नसावेत?
नाही, होर्डिंग असायला हवेत ना, होर्डिंग नक्कीच असायला पाहिजेत, पण त्याला काहीतरी रूपरेषा, नियम, परवानग्या या अशा हव्यातच ना. आज बघा ना, होर्डिंग तुम्हाला वाटलं होतं होर्डिंग एवढे कोणाचे जीव घेऊ शकतील, एवढा मोठा दुर्दैवी हादसा होऊ शकेल, कोणाला वाटलं होतं? पण झालं ना. हे अव्वाच्या सव्वा केल्यामुळे किंवा परवानगी नाही, त्याचे एक एक आराखडा हवा बाबा, कुठे एवढं मोठं होर्डिंग कुठे असायला पाहिजे. आता पेट्रोल पंप पेट्रोल पंप असल्यामुळे ते लवकर शो सोडवू शकले नाही, कारण कटर आणू शकत नव्हते.
त्यामुळे ते मॅन्युअल कटर, प्लाझ्मा कटर वगैरे आणून त्याला ते वेळ लागला, त्यात आणखी काही गोष्टी झाल्या. पण नाही, कुठे परवानगी हव्यात, एक त्याला आराखडा हवा, रूपरेषा हवी, तरच होऊ शकेल. अदरवाईज असे दुर्दैवी घटना सारख्या घडत राहतील.
बरं, आता.